ही दृश्य पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेलच, कारण आजपर्यंत तुम्ही एखाद्या महिलेला स्कूटी गाडी चालवताना अनेकदा पाहिलं असेलच. मात्र तुम्हाला दिसत असलेली ही महिला पुरुषांची पारंपरिक कामे करून आपल्या पोटाची खळगी भरतीये. चंद्रकला जाधव असं त्यांचं नाव आहे. आपली पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांनी कधी स्कूल बस चालवली तर कधी जेसीबी.
ज्यावेळेस मी रोहिलागड या गावामध्ये माझं लग्न झालं होतं 98मध्ये आणि 98मध्ये लग्न झालं. सासरच्या लोकांनी मला 1 ते 2 वर्षे चांगलं नांदवलं. त्यानंतर मला हुंड्यासाठी छेड करून मला घराबाहेर हाकललं. त्यावेळेस मला एक छोटासा मुलगा पण होता. आता तो मुलगा माझा 22 वर्षाचा आहे.
आपल्या आई-वडिलांच्या आर्थिक स्थितीची त्यांना जाण होती. मग त्यांनी वाहन चालक बनायचं ठरवलं. हळूहळू त्या सर्व वाहने चालवण्यास शिकल्या. आलेल्या सर्व संकटांवर मात करून आज चंद्रकला जिल्हा न्यायालयाच्या न्यायाधीशांचे खासगी वाहन चालवण्याचं काम करत आहेत.
महिला ह्या क्षेत्राकडे वळत नाही. मला तर वाटतं की म्हणजे तो जे निर्णय घेतात की त्या म्हणजे साधा ॲक्टिवा बी चालण्याची हिंमत करत नाही. तर मला तर असं वाटतं आजकालच्या तरुण मुलींच्या बाबतीत मी हे सांगेल की मुलींनी तसं नाही केलं पाहिजे. आज सर्व प्रकारच्या गाड्या चालवता आल्या पाहिजे आणि विशेष म्हणजे हिंमत करत नाही, तर हिंमत केली पाहिजे. जशी मी हिंमत केली, आज मी सर्व प्रकारच्या म्हणजे मी मध्ये कधी सायकल पण खेडेगावात चालवली नव्हती, परंतु आज मी ॲक्टिवापासून बुलट, टेम्पो, ट्रक, बस, परत आपलं JCB, पोकनिक हे सर्व मी हाताखालून काढले की मला असं वाटतं का आपण जिथं लात मारावं तिथं पाणी काढावं. असं मी सगळ्या महिलांना सांगेल की तुम्ही हे केलं पाहिजे आणि खरोखर शिकलं पाहिजे, कारण की आज याची म्हणजे खूप काळाची गरज आहे.
चंद्रकला यांनी संघर्षाच्या जोरावर स्वतःच्या पायावर उभं राहून इतर महिलांसमोर एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. अशा या कर्तृत्वान महिलेला जागतिक महिला दिनानिमित्त लेट्सअपचा सलाम.